श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार अठ्ठावीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण नवमी, गुरुवार, दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक वीस सात एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग अठ्ठेचाळीस. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, सध्या समाजात मद्यपान व मांसाहार खूप वाढला आहे. याचे मूळ कारण कोणालाही मनशांती दिसून येत नाही. तुम्ही सर्वांनी यापासून सावध राहा. स्वकष्टाने, मानाने, प्रामाणिकपणे जीवन जगायला शिका. मनाने कधीही लाचार होऊ नका. तसेच अन्नानेही कोणाचे लाचार होऊ नका. मनुष्य अन्नाने लाचार झाला की आपोआपच त्याचे मनही लाचार होऊ लागते. तसेच त्याची कामवासनाही वाढू लागते. हे सर्व दोष लाचारीने अन्न स्वीकारल्याने निर्माण होतात. हल्ली सामान्य माणसाला अन्नाच्या चमचमीत वासावरूनच ते खाण्याची इच्छा निर्माण होत असते. हे फारच चिंताजनक आहे. मांसाहारानेही वासना व तमोगुण वाढू लागतात. गोमांसामुळे तर मनुष्य लिंगभेद विसरून जाऊ लागला आहे. त्यामुळेच परदेशात आता गोमांस खाणे कमी होऊ लागले आहे. आपल्याकडे गायीला पूर्वापार देवता मानतात, हे त्यामुळे योग्यच वाटते. मांसाहारामध्ये हरणाचे मांस शुद्ध मानले जाते. क्षत्रियांनी ते जरूर खावे. फार पूर्वी अन्नधान्याचा शोधही लागला नव्हता, तेव्हा त्या काळातील ऋषीमुनी जे प्राणी मांसाहारी नाहीत अशांचे मांस सात्विक राहत असल्याने ते ग्रहण करीत असत. त्यानंतर ते कंदमुळे खाऊ लागले. आजही जे ऋषीमुनी तपश्चर्येत मग्न आहेत ते कंदमुळांवरच जीवन कंठित असतात, कारण अन्न खाल्ले की बुद्धिमत्ता कमी होते व शरीरात विकार प्रवेश करू लागतात. ईश्वरी शक्तीची सेवा करताना हे ऋषीमुनी मंत्र, जप, वेदपठण इत्यादी सर्व नित्य नियमाने करताना दिसून येतात.
श्लोक.
म्हणूनच ते तेजस्वी दिसू लागतात व त्यांची त्वचा नितळ होत जाते. आपला धर्म साक्षात्कारी असल्यानेच तो आचरला तरी मनुष्यास शुद्धता, तेजस्विता येतच असते. नैसर्गिक घटना ज्या नित्याने घडत असतात त्या सतत चालू राहण्यासाठी जी सुप्त शक्ती सदैव कार्यरत असते तिलाच ईश्वर असे म्हणतात. या ईश्वराचे, ईश्वरी शक्तीचे अस्तित्व सर्वांनी मान्य केलेच पाहिजे व त्यांच्या सेवेत आनंदही मानला पाहिजे.
ईश्वरी शक्तीचे गुणगान केल्याने तसेच ते दुसऱ्याच्या मुखातून श्रवण केल्याने आणि त्याचे सतत चिंतन मनन केल्यानेही मनुष्याची प्रगती होऊ शकते. बारा राशींची बारा स्थाने जागृत झाल्यावरच मनुष्याचे जडत्व कमी होऊ लागते. सामान्य माणसाची स्तुती केली तर तो बिघडून जात असतो, परंतु ईश्वराची तसेच गुरूंची स्तुती भक्ताने केली तर त्यांना त्यापासून आनंद व समाधान मिळते. यातूनच त्यांना भक्ताची झालेली प्रगती दिसून येते. भक्त कर्तृत्ववान, विचारी, ज्ञानी असावा. गुरु जेव्हा भक्तावर प्रसन्न होतात तेव्हा त्याच्या जन्माचे सार्थक झाले असेच समजावे. गुरूंच्या दर्शनाने जोपर्यंत भक्ताचे हृदय भरून येत नाही, हृदयाला पाझरही फुटत नाही, तोपर्यंत भक्त गुरूंच्या सेवेत कमी पडतो असे समजावे. त्याने श्रद्धा व विश्वास तपासून पाहावा व सुधारणा करून घ्यावी. गुरूंच्या बाबतीत, ईश्वराचे बाबतीत अंधश्रद्धा त्यांचेवर ठेवणेच आवश्यक असते. भक्त जेव्हा यातून त्याची प्रगती करतो तेव्हाच तो गुरूंना प्रिय होत असतो व भक्तावर संकटसमयी त्यातून बाहेर येण्यासाठी त्याच्या पाठीमागे शक्तीही पणाला लावतात. मनात संशय ठेवून जर ईश्वराची, गुरूंची उपासना केली तर ते पापच समजले जाते.
परमार्थाच्याही बाबतीत तसेच आहे. संशय ठेवून तो केला तर त्याने काहीच साध्य किंवा प्रगती होत नसते.
सर्व पशु व प्राण्यांमध्ये फक्त मनुष्यालाच भगवंताने मन व विचार करण्याची शक्ती दिलेली आहे.
म्हणूनच मनुष्य जन्म प्राप्त होणे फार भाग्याचे असते.
या जन्मामध्येच मनुष्य भगवंताची सेवा करून परमार्थही करू शकतो व स्वतःचा उद्धारही करून घेऊ शकतो. मनुष्य जन्माचे एक सुदैव आहे की त्याला स्मृती प्राप्त झालेली असली तरी त्याला गतजन्म आठवत नसतो.
चालू जन्मातील मात्र खूपशा घटनांची त्याला स्मृती असते.
त्यातल्या त्यात त्याने जीवनात काय काय पापे केलेली आहेत हे त्याला सहज आठवत असते. जीवनात सर्वसाधारण पापाला विशेष महत्त्व नसते.
क्षुल्लक पापांची येथे मोजदाद होत नसते.
अंगावरून वारा गेला तरी छोटी छोटी पापे नाहीशी होत असतात. तसेच डोक्यावरून सचैल स्नान केल्याने लहान सहान पापे नाहीशी होत असतात. आपल्याकडे मातापित्यांच्या तसेच गुरूंच्या दर्शनालाही फार महत्त्व आहे. त्यांच्या दर्शनानेही पापे नाहीशी होत असतात. तेव्हा लहान सहान पापांचा कोणीही विचार करीत बसूच नका. पापकर्माने पैसा मिळवला तर त्याचा दोष पुढील पिढ्यांना भोगावाच लागतो. सावकारांनीही मिळवलेला पैसा योग्य कामाला लावल्यास त्यातून त्याला दोष लागत नाही. हल्ली ब्राह्मण समाजही योग्य प्रकारे धर्माचरण करताना दिसत नाही. भिक्षुक समाज कोणाकडूनही दक्षिणा तसेच शिध्याचा स्वीकार करताना दिसून येतो. खरे पाहता ब्राह्मणाने फक्त दक्षिणेचा स्वीकार करावा व शिधा घेतला तर तो दान करून टाकावा, परंतु घरात खाऊ नये. त्यामुळे त्या शिध्याबरोबर कोणत्याही पीडा घराण्यात येत नाहीत. भिक्षुक वर्ग शिधा विकून त्याचे पैसेही करण्याकडे प्रयत्नशील असतो. त्यामुळेच बहुसंख्य भिक्षुक वर्ग हा अनेक त्रासामुळे ग्रासलेला दिसून येतो. मनुष्याची मूळ प्रवृत्ती ही सहजासहजी बदलत नसते. त्यामुळेच समाजात भ्रष्टाचार, गुन्हेगारी वाढलेली दिसून येते. संत संगतीनेही अशा प्रवृत्ती बदलू शकतात, परंतु अशी योग्य संत संगती सर्वांनाच लाभत नसते. परंपरेतील गुरु व त्यांचा अनुग्रह लाभणे फारच भाग्याचे असते. जे या चरणांपाशी येऊन स्थिर झाले आहेत त्यांनी त्यांच्या मूळ प्रवृत्तीमध्ये किती बदल झाला हे जरूर तपासावे. साधारणपणे विचार केला तर मनुष्यामध्ये त्याच्या वडिलांचे कडील प्रवृत्ती पिढीमध्ये अनुवंशिकतेने येत असतात, तर आईकडील प्रवृत्ती कमी प्रमाणात पुढील पिढीमध्ये येत असतात. ब्राह्मण वर्गाला दान केल्यानेही वाईट प्रवृत्ती कमी होऊ शकतात. तुम्ही जीवनात सदैव जागृत राहा. अघोरी पाप कोणीही करू नका. मनुष्य हत्याही कोणी करू नका. जेव्हा जेव्हा तुम्हाला श्री क्षेत्री जाऊन देवदर्शन घेता येईल तेव्हा ते घ्या. पवित्र नद्यांमध्ये स्नान करा. संत जनांचे दर्शन, सहवास जरूर घ्या. त्यामुळे पाप कमी होत असते, नाहीतर पाप वाढते व जीवनात शोकही वाढत जातो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.